नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant blogs thirteen ninety four. आणि आज आम्ही मोठा फणस आणलेला आहे आणि फणसाच्या गऱ्यांची मी तुम्हाला आज भाजी बनवून दाखवणार आहे. पहिल्यांदा फणस कसा फोडायचा तो दाखवते. हा बघा, असा फणस फोडायचा. हा बघा, फणसाला असा डिंक असतो तो असं कागदाने असा पुसून काढायचा. फणसाचे असे लहान लहान कोयत्याने तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता ते खोबरेल तेल लावायचं असं वेळीला आणि हाताना पण थोडं लावायचं. आणि हा त्याच्यामध्ये पाव असतो तो काढून टाकायचा. आणि असे गरे सोलायचे. हे बघा, त्याला पाद असते ती काढून टाकायची. आणि आठळ्या असतात, हे बघा, त्या आठळ्या पण अशा सोलून टाकायच्या. हे बघा, हे फणसाचे गरे आणि ह्या आठळ्या ह्यानंतर मोठ्या असतात त्या अशा बारीक करून ठेचून वगैरे, नाहीतर अशा विळीवर कापून अशा घालायच्या. हे बघा, आमची फणसाचे हे गरे आणि आठळ्या सगळ्या अशा व्यवस्थित सोलून झालेल्या आहेत आणि आठळ्या पण अशा आम्ही बारीक करून घेतलेल्या आहेत. हे बघा विळीवर. आणि आता आम्ही ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेऊया.
भाजीसाठी आम्ही एक वाटी असं खोबरं किसून घेऊया. भाजीसाठी खोबरं किसून झालेलं आहे. कांदा दोन कांदे बारीक चिरून झालेले आहेत. दहा मिरच्या चिरून झालेल्या आहेत बारीक. आता आम्ही लसूण अशी ठेचून घेऊया. आता लसूण ठेचून झालेले आहे. आता आलं ठेचून घेऊया. चुलीवर आम्ही एक मोठं पातेलं ठेवूया. पातेलं आमचं गरम झालेलं आहे. त्याच्यात दोन चमचे तेल ओतूया. तेल जरा दोन मिनिटं असं तापू दे. तेल तापलेलं आहे. त्याच्यात अर्धा चमचा हिंग घालूया. कांदा घालूया. दोन मिनिटं असं परतून घेऊया. त्याच्यात दोन इंच आलं ठे ठेचून ठेवलेलं ते टाकूया. पंचवीस लसणाच्या पाकळ्या ठेचून ठेवलेल्या त्या टाकूया. आणि पुन्हा दोन मिनिटं असं परतून घेऊया. आता त्याच्या हिरव्या मिरच्या टाकूया. एक चमचा मोहरी टाकूया. अर्धा चमचा हळद टाकूया. एक मिनिट असं परतून घेऊया. त्याच्यात धुवून स्वच्छ करून ठेवलेले फणसाचे गरे आणि आठळ्या घालूया. चवीनुसार मीठ घालूया. पाच मिनिटं अशी ढवळून घेऊया भाजी. पाच मिनिटं व्यवस्थित अशी भाजी ढवळून झालेली आहे. आता त्याच्यात आम्ही पाणी ॲड करूया. आठळ्या आहेत ना त्या शिजायला पाहिजे म्हणून तीन वाटी असं पाणी घालूया. पुन्हा अशी ढवळूया.
आणि वीस मिनिटं असं झाकण ठेवून शिजत ठेवूया. वीस मिनिटं झालेली आहे. भाजी पण आमची छान अशी शिजलेली आहे. त्याच्यात आठळ्या आहेत त्या पण शिजलेल्या आहेत. हे बघा, हे बघा आठळ्या पण छान शिजलेल्या आहेत. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया, पुन्हा अशी ढवळून घेऊया. हे बघा भाजी आमची रेडी झालेली आहे. पाणी पण व्यवस्थित साठलेलं आहे. बघा आता ती आम्ही उतरून घेऊया. हे बघा भाजी आमची व्यवस्थित झालेली आहे. ती आम्ही सगळी अशी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. भाजी बघा कशी छान झालेली आहे. मी आज मस्त फणसाच्या गऱ्यांची भाजी बनवलेली आहे आणि बघा कलर पण छान आलेला आहे आणि लसणीचा आल्याचा सुवास पण एकदम असा दरवळत आहे. आणि आता ती मी तुम्हाला खाऊन दाखवते. आणि ही भाजी भाताबरोबर चपाती बरोबर खायची नाही, अशीच गरम गरम अशी घेऊन खायची, छान लागते. एकदमच छान झालेली आहे, या खायला. आणि तुम्ही पण फणस आणा आणि अशीच भाजी बनवा आणि खा आणि सर्व घरातील सर्व मंडळींना पण द्या. भाजी एकदमच छान झालेली आहे. तुम्ही पण मुद्दाम ही घरी बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमची आजच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.